Ram Ram मंडळी. 2 एप्रिल 2025 दुपारचे सुमारे 2-2:30 वाजले होते. जम्मू आणि काश्मीरमधल्या पहलगामच्या बैसरण भागात, जिथे निसर्गाचं सौंदर्य, नजारा पर्यटकांना भुरळ घालतो, तिथे अचानक दहशतवाद्यांनी मृत्यूचा खेळ सुरू केला. मिनी स्वित्झर्लंड म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या देवनगरीत 26 निरपराध पर्यटकांचा बळी गेला. आणि यात सगळ्यात भयानक म्हणजे धर्म विचारून दहशतवाद्यांनी पुरुषांवरती गोळ्या झाडल्या. पुरुष हिंदूच आहेत की नाही हे तपासण्यासाठी त्यांनी चक्क त्यांच्या पॅन्ट्स काढून देखील तपासलं. काही लोकांना मुस्लिम कलमा म्हणायला देखील लावला. पहलगामच्या या काळ्या दिवसानं आपल्या सगळ्यांना हादरवून सोडलं आहे. पण अशा या अंधारातही काही धाडसी व्यक्ती प्रकाशाचे किरण बनून झळकले आणि मी आज तुम्हाला पहलगामच्या हल्ल्यामधल्या या 3 धाडसी प्रसंगांबद्दल माहिती देणार आहे. त्यांच्या धैर्यानं पहलगामच्या या काळ्या दिवसाला मानवतेचा रंग दिला. त्यांच्या साहसाची, त्यांच्या त्यागाची कहाणी तुम्हाला दहशतवादाविरुद्ध उभं राहण्याचं बळ नक्कीच देईल. नमस्कार, मी गणेश आणि तुम्ही पाहताय Bol Marathi, बोला अभिमानानं. यातला सगळ्यात पहिला प्रसंग आणि धाडसी शौर्याची कहाणी आहे आसामच्या Bebashish Bhattacharya यांची. भट्टाचार्य हे सिलचरमधील आसाम विद्यापीठात बंगाली भाषेचे प्राध्यापक आहेत. ते आपल्या कुटुंबासोबत सुट्टीसाठी पहलगामला गेले होते आणि बैसरान माळावरती फिरत असताना अचानक बंदुका घेऊन आलेल्या दहशतवाद्यांनी तिथे असलेल्या पर्यटकांवरती गोळ्या घालायला सुरुवात केली. या दहशतवादी टोळीमधला एक आतंकवादी भट्टाचार्य यांच्या ग्रुपकडे चालून आला. त्या दहशतवाद्याने तिथं असलेल्या पुरुषांना हिंदू आहेत की मुस्लिम हे तपासायला, हे विचारायला सुरुवात केली आणि ते चेक करण्यासाठी दहशतवादी पुरुषांना कलमा म्हणायला सांगत होता. Bebashish Bhattacharya यांनी आजूबाजूला पाहिलं, तिथे त्यांच्या शेजारी काही स्थानिक होते तर काही पर्यटक देखील होते आणि जे स्थानिक होते ते जमिनीवरती बसून कलमा म्हणत होते. Bebashish Bhattacharya यांच्या पुढच्याच पुरुषाला दहशतवाद्याने कलमा म्हणायला सांगितलं आणि त्याला ते काही जमलं नाही आणि मग काय, त्यांच्या डोळ्यासमोर दहशतवाद्यानं त्या हिंदू व्यक्तीला ठार मारलं आणि आता तो दहशतवादी Bebashish Bhattacharya यांच्या पुढे आला. ते पाहून भट्टाचार्य लगेच जमिनीवरती बसले आणि ते कलमा बोलू लागले. 2-3 वाक्य त्यांनी पाठ करून ठेवले असावेत. दहशतवाद्यानं त्यांना विचारलं की तू काय करत आहेस, तेव्हा Bebashish यांनी त्यांना उत्तर दिलंच नाही आणि उलट अजून मोठ्यानं ते कलमा म्हणू लागले. त्यांच्या या कृतीनं दहशतवाद्याला ते मुस्लिम असल्याचा भ्रम झाला आणि तो तिथून निघून गेला. हल्ल्यानंतर भट्टाचार्य त्यांच्या पत्नी आणि मुलासोबत तात्काळ तिथून निघून गेले. मी कुंपण ओलांडून कसाबसा तिथून पळून गेलो असं त्यांनी सांगितलं. सुमारे 2 ते 2.5 तास पायी चालून ते एका स्थानिक व्यक्तीपर्यंत पोहोचले, ज्याने त्यांना पुन्हा Pahalgam शहरापर्यंत पोहोचवलं. मित्रांनो, दुसरी कहाणी आहे सय्यद Adil Hussain शहा या स्थानिक तरुणाच्या शौर्याची.
मंगळवारी बैसरांच्या हिरव्या माळावरती जेव्हा दहशतवाद्यांच्या बंदुकीतून गोळ्यांचा वर्षाव सुरू होता आणि भयभीत पर्यटक मरणाच्या भीतीनं सैरावैरा पळत होते, तेव्हा एक मुस्लिम व्यक्ती मृत्यू आणि जीवनाच्या मधोमध उभा राहिला. स्वतःसाठी नाही तर हिंदू पर्यटकांसाठी. सय्यद Adil Hussain शहा, 28 वर्षाचा मुस्लिम घोडेस्वार. आदिल हा दिवसभर पर्यटकांना मिनी स्वित्झर्लंड म्हणून ओळखल्या जाणाऱ्या बैसरनपर्यंत घोड्यावरून घेऊन जायचा. हाच त्याचा व्यवसाय आणि हेच त्याचं रोजचं काम होतं. आणि त्या दिवशी देखील आदिल हेच करत होता. त्याने एका कुटुंबाला त्याच्या घोड्यावरती बसून वरती आणलं आणि थोड्या वेळानं जेव्हा दहशतवाद्यांनी गोळीबार सुरू केला, तेव्हा आदिलनं पाहिलं की त्याने ज्या कुटुंबाला आत्ताच खालून वरती आणलेलं आहे त्यांच्याकडे दहशतवादी बंदुका घेऊन चालून जात आहेत. मित्रांनो, आदिल तिथून पळून देखील जाऊ शकत होता. आदिलनं पळून जाण्याऐवजी दहशतवाद्यांकडे धावत तो गेला. त्याने दहशतवाद्यांसोबत हातापाई देखील केली. त्याने एका अतिरेक्याच्या हातातली बंदूक हिसकावण्याचा प्रयत्न केला, परंतु या निस्वार्थ प्रयत्नात तो अपयशी झाला. त्याला त्या झटापटीत यश आलं नाही आणि त्याच क्षणी त्याला गोळी मारण्यात आली. तो जागीच मृत झाला. पण त्या एका शौर्याच्या क्षणाने तो अनेक लोकांचा तारणहार ठरला. त्या गडबडीत अनेक लोक त्या ठिकाणाहून धावण्यात यशस्वी झाले, पण सय्यद Adil Hussain शहा याला मात्र स्वतःचा प्राण त्याग करावा लागला. ज्यांना तो नुकताच भेटला होता त्यांच्यासाठी त्याने स्वतःच्या प्राणाची आहुती दिली. त्याचं बलिदान आज काश्मीरमध्येच नाही तर संपूर्ण भारतात स्मरणात आहे, धैर्याची, माणुसकीची आणि एकतेची ही कहाणी म्हणून. तुम्ही आता स्क्रीनवरती मृत्युमुखी पडलेल्या भारतीयांची नावं पाहतायत. ही सगळी नावं हिंदूंची आहेत, पण यात एकच मुस्लिम आहे आणि तोच आहे सय्यद Adil Hussain शहा, जो एका अजाण पर्यटकासाठी मरण पावला आणि आपल्या धाडसानं आणि बलिदानानं तो संपूर्ण देशासाठी अमर झाला. तो आमचं सर्वस्व होता, तो घर चालवत होता, आम्ही त्याच्यावरती अवलंबून होतो आणि आता तो गेला आहे. आता आमचं सगळं काही हरवलं आहे. आता आम्हाला सांभाळायला कोणीच उरलं नाही. पण त्यानं जे काही केलं त्याचा आम्हाला अभिमान वाटतो. तो खरंच काहीतरी थोर करून गेला आहे, असं आदिलच्या आईनं म्हटलं आहे. सोबतच एक खंत देखील त्यांनी व्यक्त केली, माझ्या मुलानं देशासाठी सर्वोच्च बलिदान दिलं, पण मीडियानं त्याची स्टोरी कव्हर केली नाही.
वो हिंदुस्तानी हमारे भाई जो वहाँ पे शहीद हुए, जो हम उनके लिए भी रो रहे हैं। हिंदुस्तान के किसी चैनल, इंटरनेशनल किसी चैनल ने आदिल का नाम नहीं लिया। इस बात का बड़ा दुख है, बहुत ज्यादा दुख है इस बात का। में आया है कि इसने उस बंदे को पकड़ा है, कि निहत्थों को गोली मत चलाओ, लेकिन उन्होंने फिर गन मोड़ी ऐसी की तरह इसको पहला फायर पीछे से मारा है।
आणि यामागचं कारण काय असेल, आपल्या मीडियानं ही स्टोरी कव्हर का नसेल केली, याचं कारण तुम्ही मला कमेंट करून सांगा. आणि या भ्याड हल्ल्याला प्रत्युत्तर देणारी तिसरी कहाणी आहे आपल्या वीर जवानांची. पहलगाममध्ये दहशतवाद्यांच्या हल्ल्यात 28 पर्यटकांच्या मृत्यूने अख्खा देश शोकसागरात बुडालेला असताना बुधवारी सर्च ऑपरेशन दरम्यान कुलगाम मधील तंगमर्ग येथे दहशतवाद्यांनी भारतीय सैन्यांवरती गोळीबार केला. दक्षिण काश्मीरमधील कुलगाम जिल्ह्यातील तंगमर्ग भागात सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांमध्ये जोरदार चकमक झाली. संशयास्पद हालचालीबद्दल विशिष्ट माहिती मिळाल्यानंतर सैन्याने घेराबंदी आणि शोध मोहीम सुरू केली होती. भारतीय सैन्यानं बुधवारी जम्मू आणि काश्मीर बारामुल्ला जिल्ह्यात दहशतवाद्यांचा घुसखोरीचा प्रयत्न उधळून लावला. चिनार कॉर्प्सच्या अधिकृत निवेदनानुसार या कारवाईत भारतीय सैनिकांनी 2 अतिरेक्यांना कालच ठार केलेलं आहे. सुदैवानं या ऑपरेशनमध्ये भारताच्या जवानांना काही हानी झालेली नाही. मित्रांनो, माणुसकी धर्माच्या पलीकडे असते आणि हा क्षण माणुसकीच्या कसोटीचा आहे. आणि या कसोटीवरती Bebashish Bhattacharya, सय्यद Adil Hussain शहा आणि आपल्या वीर जवानांनी संपूर्ण भारतासाठी एक संदेश दिला आहे. आपण वेगळे असू शकू, आपला धर्म वेगळा असू शकू, पण संकटात आपण सगळे एकत्र राहणं हाच आपला खरा धर्म आहे. दहशतवाद्यांनी हे हत्याकांड धर्माच्या नावावरती केलं, पण एका मुस्लिमानं आपल्या प्राणाची आहुती देऊन हिंदू पर्यटकाचे प्राण वाचवले. एका हिंदू प्राध्यापकानं मुस्लिम कलमा उच्चारून स्वतःचा जीव वाचवला आणि आपले जवान अजूनही तिथे सीमेवरती उभे आहेत. कशासाठी? तर आपल्यासाठी, आपल्या देशासाठी. या सगळ्या कहाण्या नाहीत, तर हे एकतेचं, माणुसकीचं आणि शौर्याचं प्रतीक आहे. म्हणूनच ही गोष्ट शेवटी एकाच गोष्टीकडे घेऊन जाते, ती म्हणजे दहशतवादाला कधीच धर्म नसतो, माणुसकीचाच खरा विजय नेहमी होणार असतो. आणि आपल्या वीर जवानांना एकदा जय हिंद म्हणून सलाम करा. ही गोष्ट तुमच्या मित्रांपर्यंत पोहोचवा, तुमच्या घर परिवारापर्यंत पोहोचवा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, त्यांना देखील कळू द्या या शूर योद्ध्यांच्या धाडसी पराक्रमाची ही कहाणी. जय हिंद, जय महाराष्ट्र.